नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल रवा आणि गव्हाच्या पिठाचे अगदी सुबक आणि आकर्षक असे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्या रोजच्या वापरातलं चपातीचंच आहे आणि ह्याच वाटीच्या मापानं एक वाटी बारीक रवा आणि ह्या दोन्ही वाट्या सारख्या आहेत, तर ह्याच वाटीच्या मापानं मी एक वाटी असा गूळ घेतलेला आहे. इथे वेलची जायफळची पूड आणि एका पेल्यात तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचं. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई थोडीशी गरम झालेली आहे, तर त्याच्यात आपल्याला रवा घालायचा आणि रवा मस्त आपल्याला थोडासा अगदी गरम होऊ द्यायचा. आणि रवा आपला जरासा गरम झाला की त्याच्यात आपल्याला अर्ध तूप घालायचं आणि मिक्स करायचं आणि थोडासा 1 ते 2 मिनिट रवा आपल्याला आता भाजून घ्यायचा. आणि रवा 1 ते 2 मिनिट भाजलेला आहे, तर याच्यातच आपल्याला आता गव्हाचं पीठ घालायचं, कारण आपल्याला रवा असा काढून घ्यायचा नाही बाजूला, याच्यातच घालायचं. आता आपण मंद आचेवर 2 ते 3 मिनिट असं भाजून घेऊया. आपल्याला पीठ थोडंसं कोरडं वाटत आहे, तर आपण याच्यात आणखी थोडंसं तूप घालूया. जास्त एकदम सगळं घालायचं नाही, नाहीतर मग हे एकदम असं पातळ होतं. आपण जसं आता गरम करू तसं पीठ असं सगळं तेल तूप सोडतं, त्यामुळं थोडं थोडं घालायचं आणि मस्त असं 5 ते 6 मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचं. तर हे पहा, मस्त 7 ते 8 मिनिट आता मी असं मस्त पीठ आणि रवा मस्त भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला सगळ्या तुपाची गरज लागलेली नाही, तर हे पहा एवढंसं तूप आणखी बाकी आहे, तर आपल्याला तूप आता घालायचं नाही. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यात आपल्याला वेलची पूड घालायची आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही गरमच आता कढई आहे तोपर्यंत आपल्याला याच्यात गूळ घालायचा. तर याच्यात आपल्याला हा गूळ मस्त असा मिक्स करून घ्यायचा. तर हे पहा, गूळही मस्त असं मिक्स झालेला आहे. तर हे पहा, मस्त असं ओलसर मिश्रण आपलं झालेलं आहे तयार. तर हे पहा किती जास्त ओलसर आपल्याला दिसत आहे, पण हे आपल्याला आता 15 ते 20 मिनिट आता आपण हे झाकून ठेवूया असंच. तर हे पहा, 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं मोदकाचं मिश्रण पहा किती एकदमच कोरडं झालेलं आहे, एकदम म्हणजे एकदम कोरडं. तर याच्यात आता आपल्याला मोदक वळता येणार नाहीत लगेच. थोडंसं ओलसर होण्यासाठी आपण आता याला थोडंसं मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया, कारण याला दूध वगैरे टाकलं तर मोदक टिकणार नाहीत. आणि हे मोदक असे 15 ते 20 दिवस याला काही होत नाही. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया.
तर हे सगळं सारण एकाच मिक्सरच्या भांड्यात भरायचं आणि अगदी थोडंसं असं एकजीव होईपर्यंत थोडं चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं. तर हे पहा, सगळं मी असं मिक्सरला मस्त फिरवून घेतलेलं आहे आणि याला पहा मस्त असं ओलसरपणा आलेला आहे. तर आता आपण हे कढईत काढून घेऊया. तर हे पहा, कढईत काढून घेतलेलं आहे. तर आता हे मस्त अगदी तयार झालेलं आहे. तर आता आपण याचा मोदक करूया. तर साच्यात असं मोदकाचं हे सारण भरायचं, मस्त असं दाबून भरायचं. मोदकाचं सारण मस्त असं दाबून भरलेलं आहे. तर आता पहा आपला मोदक अगदी छान मोदक असे तयार होतात. हे पहा, अगदी मस्त आणि चवीलाही अगदी अप्रतिम चवीचे लागतात. तर अशा प्रकारे आता मी हे सगळे मोदक आपले करून घेते. तर हे पहा, आपले मोदक आता तयार झालेले आहेत. तर हे पहा, अगदी मस्त असे मोदक तयार होतात. आणि तेवढं एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रव्यापासून आपले 15 ते 20 मोदक असे तयार होतात. अगदी सुबक असे मोदक तयार झालेले आहेत.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.